नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे. तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहोत जाणार आहोत siddhivinayak ला. आपण आता डोंबिवलीमध्ये आहोत. आपण स्टेशनला जाऊया, तिथून मग दादरला जाऊया आणि मग आपण पुढची जर्नी तुम्हाला मी सांगतो. तर व्हिडिओला तुम्ही जोडून राहा. मी जेवढी माहिती काय देण्याचा प्रयत्न होईल तेवढी मी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. चला मग भेटूया पुढे. मंडळी, ह्या आधी आपण ग्लोबल विपसाना पगोडा बोरिवली येथे गेलो होतो, तर त्याची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती पण एकदा चेक करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन कंटेंट बघायला भेटतील. तर मंडळी, आपण फायनली डोंबिवली स्टेशनजवळ उतरलो आहे. आपण ॲक्च्युली बेस्ट या बसने आलो आहे, म्हणजे ऑटोला रेट जास्त होता, मग आपण ऑटो आपला बेस्टच्या बसने आलो आहे. तर आता आपण जाऊया रेल्वे स्टेशनला, स्टेशनजवळ जाऊया, तिथे तिकीट वगैरे काढूया आणि पुढे जाऊया. आपल्याला siddhivinayak मंदिरामध्ये आपल्या ganpati बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे. तर आपण जाऊन पहिल्यांदा तिकीट काढूया. आपल्याला त्यासाठी डायरेक्ट आपल्याला दादर स्टेशनला उतरायला लागेल. आपण इथून डोंबिवलीवरून फास्ट पकडूया, दादरला उतरूया, तिथून मग पुढचं गाईड करेन तुम्हाला मी. तोपर्यंत व्हिडिओला असं आपण जोडून राहा. चला मग भेटू डायरेक्ट डोंबिवली स्टेशनला. डोंबिवली रेल्वे स्टेशनला उतरलो आहे. आपण ते सेल्फ तिकीट काढूया, तर तुम्हाला दाखवतो. ते युझिंग मॅप, नंतर दादर, तर दादर टाकूया. जर्नी डिटेल्समध्ये जाऊ, सिंगल आपण रिटर्नची तिकीट काढूया. नंतर हे मध्ये गेला तुम्हाला इथे फायर दाखवेल. तुम्हाला जर जीपेने करायचं असेल तर जीपेने करू शकता, आपण जीपेने करूया. तर स्कॅनर आलं आहे, पे केलेलं आहे, खाली तिकीट आलं आहे, आपले खाली तिकीट आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही अशा प्रकारे तिकीट काढू शकता. म्हणजे मग जास्तीत जास्त लाईन असेल तर हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर आपण आता तिकीट काढून झाले, आपण चढतोय प्लॅटफॉर्मला जातोय. इकडे मोहन आणि श्रवण आहे, तर आपण त्यांना भेटूया. मेन सेंट्रलचा ब्रिज आहे, ब्रिजवरती आपण थांबलो. तुम्ही बघू शकता संडे आहे, एवढी पब्लिक तर दिसत नाही आहे तरी पण. चला मग भेटू पुढे. उतरतोय 3 नंबरला, एवढी तर गर्दी नाही आहे. बघू शकता लगेच ट्रेन पण आलेली आहे आपली. 9:41ची फास्ट आहे, ठाण्यापर्यंत धीमे आहे, पुढे फास्ट आहे. आपण याच्याने जाऊया. स्लो आहे, चल स्लो आहे ठाण्यापर्यंत, तरी पण आपण जाऊया.
प्लेटफॉर्म क्रमांक 8 के किनारे से दूर खड़े रहिए। एक गलत गाड़ी जाने वाली है। कोई यात्री रेलवे लाइन पार न।
आपण आलो आहोत आता दादर स्टेशनला. आपण डोंबिवलीवरून फास्ट ट्रेन पकडली, तिथून ठाण्याला उतरणार होतो. आपण ठाण्याला उतरलो नाही, का सांग, कारण भरपूर गर्दी होती आणि पब्लिक थोडा संडे थोडा जास्त होता. तर आपण दादरला उतरलो आहे. आम्ही इथं वेट करतो, प्लॅटफॉर्म नंबर 11ला उतरलो आहे आपण. आपण इथं वेट करतो, आपला एक मित्र येतो आहे. आणि जर कोणाला यायचं असेल, म्हणजे siddhivinayak मंदिरामध्ये दर्शनासाठी जायचं असेल तर सेंटरवर कोण येणार असेल कल्याण डोंबिवली किंवा कर्जत साईडनी, तर त्याला पहिल्यांदा दादरला उतरावं लागेल, किंवा वेस्टवरून येणार असेल तर त्याला पण त्या साईडला दादरला उतरावं लागेल. आपल्याला वेस्ट साईडला जायचं आहे. वेस्टला जाऊन दादर वेस्टला जाऊन स्टेशनच्या बाहेरच बस असतात, बेस्टच्या बस आहेत. त्या नसतील उपलब्ध तर तुम्ही ऑटो पकडून शेअरिंग जाऊ शकता. I think शेअरिंगचं जरा फायर जास्त असेल, बसचं समथिंग 6 रुपये आहे. तर आपण बघूया आपल्याला कुठले ट्रॅव्हलिंग भेटते ते. आणि असंच जोडून राहा व्हिडिओला, आपल्या पुढचा गायडन्स मी करतच राहील. चला मग बाय.
सखांशी संपर्क साधावा.
फायनली मित्र आपला आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
धन्यवाद. यात्रीगण कृपया ध्यान दीजिए, दिनांक 9 दिसंबर 2023 से मध्य रेलवे दादर के स्थानक के प्लेटफॉर्म के क्रमांक में बदलाव किया गया है.
ते तिघंजण चालतायत, श्रवण, मोहन आणि कैलास. बघू शकता तुम्ही, आपण दादरवरून आता निघालोय.
पश्चिम रेलवे प्लेटफॉर्म क्रमांक 1 से 7 है तथा मध्य रेलवे यात्रियों से अनुरोध है कि वे नए प्लेटफॉर्म के क्रमांकों का अनुसरण करें.
मंडळी, तुम्ही इथून जाताना फ्लायओव्हर आहे, त्याचा वापर करू शकता इकडून.
अधिक जानकारी के लिए वे पूछताछ कार्यालय अथवा स्टेशन व्यवस्थापक से संपर्क करें.
आपण त्याच्यातून जाणार आहोत, वेस्टला जाणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो, हे फ्लायओव्हर आहे, फ्लायओव्हरने तुम्ही वापर करून वेस्टला जाऊ शकता.
धन्यवाद.
कोणाला तिकीट काढायचे असेल तर एक तिकीट काउंटर येतं ब्रिजवरती, ते एक तिकीट काउंटर आहे, तुम्ही तिकीट काढू शकता इथून. आपला सेंटर संपतोय, त्या साईडनी वेस्टर्न रेल्वे चालू होते. तर बघूया वेस्टर्न रेल्वे. वेस्टचा ब्रिज संपल्यानंतर तुम्ही इथून डायरेक्ट वेस्टला बाहेर पण पडू शकता किंवा वेस्टर्न रेल्वेला जायचं असेल तर तुम्हाला इकडून खाली जाऊन प्लॅटफॉर्म नंबर 2 ते लिहिलेलं आहे, तिकडे जावं लागेल. तिथून 7 लोकल भेटतात आणि इथूनच प्लॅटफॉर्म 1-2ला लो लोकल भेटतात विरारला वगैरे जायला, चर्चगेटला वगैरे जायला. तर आपण इथून खाली उतरूया, बघूया खाली फुल मार्केट आहे. पण बससाठी लाईन लावले. बस नंबर 601 नंबर बस जाते siddhivinayak मंदिराजवळून जाते, तिथे आपल्याला ड्रॉप करते. तर बघू शकता बससाठी लाईन लागले, आपल्या मित्रांनी लाईन लावले. फायनली बस आलेली आहे. ही बस नंबर 118 आहे, ती पण जाते तिकडे. आपण तिकीट वगैरे काढलेले आहे. तर पर मेंबर 6 रुपये तिकीट आहे.
मंडळी, दादरला उतरल्यानंतर आपल्याला वेस्टर्न साईडला जायचं आहे. वेस्टला ब्रिज उतरल्यानंतर बाजूलाच फुल मार्केट आहे. फुल मार्केटच्या बाजूला बाय रोड बस स्टँड आहे. बस स्टँडला उतरल्यानंतर तिथे बस यायच्या आधी तिकीट काढली जाते, तेव्हा तुम्ही इन्क्वायरी करून विचारू शकता की कुठली बस, किती नंबर बस आहे, ती कुठे जाणार आहे, त्यानुसार तुम्ही तिकीट काढू शकता. तर पर मेंबर 6 रुपये अशी तिकीट आहे. ती तुम्हाला siddhivinayak मंदिराच्या जवळ नेऊन सोडेल. मंडळी, तुम्ही असा कधी प्रवास करत असेल तर तिकीट जरूर काढा, कारण प्रत्येक स्टॉपवरती तिकीट चेकर असतात, त्यामुळे सांभाळून तिकीट. तर मंडळी, आपण बसमधून उतरलो आहे, आपण ह्या बसमधून आलो. आता इथून आपण वॉकिंग म्हणजे चालत जाणार आहोत.
भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर,
मंडळी, आपण फायनल आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. इथे एंट्री आहे, इथे तुम्ही बघू शकता, इथे नोटीस बोर्ड पण लावलेला आहे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता bappa विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन bappa
आणि आज संडे आहे, त्यामुळे गर्दी असण्याची शक्यता जास्त आहे. हा मेन एंट्रन्स आहे, बघू शकता पोलीस लोक आहेत.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर नन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन,
bappa च्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य इथे उपलब्ध आहे. तुम्ही इथूनही खरेदी करू शकता.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
दर्शनासाठी रेग्युलर लाईन आणि VIP लाईनसुद्धा अवेलेबल आहे. VIP लाईनची तिकीट 100 रुपये पर मेंबर आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही लाईनने तुम्ही दर्शन घेऊ शकता. मंडळी, तुम्ही जर संडेला गेलात तर शक्यतो सकाळी मॉर्निंगला जायचा प्रयत्न करा. संडेनिमित्त सगळ्यांना सुट्टी येते, त्यामुळे पर्यटक इथे मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. त्यामुळे आपल्याला लाईनमध्ये जास्तीत जास्त टाईम स्पेंड करावा लागेल. त्यासाठी शक्यतो सकाळी लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करा. मंडळी, तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला प्रथम bappa च्या मूर्तीचं दर्शन होईल. नंतर इथे एक LED screen लावलेली आहे, त्याच्यावरती ऑनलाईन CCTV कॅमेरेमार्फत bappa चे पूजा कशी होते त्याचं लाईव्ह प्रक्षेपण इथे दाखवण्यात येते.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
मंडळी, संडे असल्यामुळे दर्शनाला खूप गर्दी होती. आम्हाला 3 तासानंतर लाईनमध्ये उभे राहून फायनली आम्हाला मंदिराच्या एंट्रन्समध्ये आम्हाला एंट्री भेटली. मंडळी, श्री siddhivinayak मंदिर हे भगवान श्री गणेशाला समर्पित हिंदू मंदिर आहे. हे मंदिर प्रभादेवी, मुंबई येथे आहे. हे मुळातील मुंबई शहरातील सोमवंशी क्षत्रिय राजाच्या क्षत्रिय कुळातील म्हणजेच सध्याच्या आगरी समाजातील लक्ष्मण विठू आणि देऊबाई पाटील यांनी 19 नोव्हेंबर 1801मध्ये बांधले होते. हे मंदिर भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे असे म्हणून ओळखले जाते.
रांजण गावाला गावाला महागणपती
मंदिरात गर्भगृहाच्या लाकडी दरवाजावर महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या गणेशांच्या 8 प्रतिमा कोरल्या आहेत. गर्भगृहाच्या आतील छतावर सोन्याचा मुलामा चढलेला असून मध्यवर्ती श्री गणेशाची मूर्ती आहे. मंदिराच्या बाह्यभागात घुमट आहे, जो संध्याकाळी अनेक रंगांनी उजळतो आणि ते रंग दर काही तासांनी बदलत राहतात. घुमटाच्या अगदी खाली श्री गणेशाची मूर्ती आहे आणि खांबावरती अष्टविनायकाच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. मंडळी, आमचं 3-4 तासानंतर आमचं फायनली दर्शन झालं आणि आम्ही इथून बाहेर पडलो. आम्हाला प्रसाद वगैरे भेटला, मग आम्ही इथून बाहेर पडलो. तुम्हाला जर VIP लाईनने जायचं असेल तर पर मेंबर बघू शकता तुम्ही, ते 100 रुपये तिकीट आहे. इथून लाईन ती डायरेक्ट मंदिरात जाते, त्यामुळे तुम्हाला जास्त त्रास होत नाही लाईन लावण्याचा. श्री siddhivinayak भक्तांमध्ये नवसाचा ganpati किंवा नवसाला पावणारा ganpati म्हणून प्रसिद्ध आहे.
मंडळी, मंदिरातून बाहेर पडल्यावरती खूप सारी बाजूला दुकान आहेत, तिथून तुम्ही शॉपिंग करू शकता. काय पाहिजे ते तुम्ही तिथून खरेदी करू शकता. आम्हाला प्रसादी घ्यायची होती म्हणून आम्ही एका दुकानामध्ये गेलो. तर त्या काकाने आम्हाला पहिल्यांदा ते टेस्टसाठी सॅम्पल पण दिले पेढ्यांचे. तर ते पेढे आम्ही टेस्ट केले तर एकदम खूप छान होते. मग आम्ही तिथून थोडे प्रसादी खरेदी केली. मंडळी, फायनली आमचं दर्शन झालं. आम्ही आता निघालोय परत, तिचा प्रवास करतोय. तर आता बघूया कुठेतरी बाहेर काहीतरी थोडं खाऊया, तिथून मग आपण घरी जाऊया. तर <clears throat> almost आम्हाला दर्शनासाठी 3.5 तास लागले, म्हणजे लाईन खूप मोठी होती, भरपूर त्रास झाला. नेक्स्ट संडे, त्यामध्ये भरपूरच गर्दी होती. तर एक वेगळाच अनुभव आम्हाला अनुभवायला भेटला आणि आम्हाला दर्शन वगैरे व्यवस्थित झाले, समोरून वगैरे दर्शन झालं, तर एवढं काही वाटत नाही. तर आपण बाप्पाची 365 दिवस वाट बघतो, तसे आपले 3 दिवस वाट बघायला काहीच हरकत नाही आहे. चला मग तर बघूया कुठे नाश्त्याला थांबतो इथे. चला मग डायरेक्ट तिकडेच भेटूया. तरी फायनली आपण रेल्वे स्टेशनला रिटर्न आलेलं आहे. तर इथून आपण जाऊया ईस्टला जाऊया, तिकडे काहीतरी खाऊया आपण, बघूया कुठे चांगला रेस्टॉरंट भेटतो इथे. आपण आता वेस्टवरून आपण ईस्टला जाणार आहोत. आपण ब्रिज क्रॉस करून आपण ईस्टला उतरलोय. आता बघूया आपल्याला कुठे काय लोकेशन भेटतं इथे.
आपण फायनली सुप्रभा प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आलो आहे. तर काहीतरी चांगलं मस्तपैकी खाऊया आणि मग इथून मग घरी निघूया. जरा भूक लागली, त्याच्यामुळे थोडं काहीतरी खाऊन घेऊया. फायनली आपण खायला घेतलं, मस्तपैकी पोट भरून खाल्लं. सगळे एकदम आवडीने खात होते. आम्ही पाठच्या वेळी पण इथेच खाल्लेलं. एकदम टेस्ट वगैरे खूप चांगले आहे, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा तिथेच जाण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला पण जायचं गेलात कधी तर तुम्ही पण तिकडे एकदा व्हिजिट द्या. मंडळी, फायनली आमचं खाऊन झालं. आम्ही आता निघालो आहे घरी जायला. आता ट्रेन पकडू फास्ट आणि डायरेक्ट मग डोंबिवलीला उतरू आणि घरी जाऊ. आज खूप गर्दी होती. टायमिंग बघू शकता, 3:52 झालेत, त्यामुळे खूप गर्दी होती ट्रेनला. पण आम्ही गेलो ट्रेनने.
फायनली डोंबिवलीला पोचलेलो आहोत. तर ट्रेनमध्ये भरपूर गर्दी होते, त्याच्यामुळे आपल्याला काय व्हिडिओ शूट करता आला नाही. तर आपण आता ब्रिजवरनं खाली उतरतोय, इथून ऑटो पकडूया आणि घरी जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपण नवीन व्हिडिओ अपलोड केले तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येईल. चला मग पुन्हा असंच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.
आपण उलटे चालतोय.
बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.